उठा उठा दिवाळी आली, स्थलांतरित पक्षी पाहण्याची वेळ आली. मित्रांनो नमस्कार. पाठीमागे बाजरीचं शेत आहे. दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या, मूळ गावी म्हणजे देवगाव या गावी आलो होतो. आल्यापासून थोडासा आजारी आहे. पाच सहा दिवस आजारातून बरे झाल्यानंतर या डोंगरामध्ये फेरफटका मारावा म्हणून मी इकडे आलो होतो. ब्लॅक हेडेड बुंटिंग म्हणजेच काळ्या डोक्याचे भारीट पक्षी, या पक्ष्यांचं आगमन सध्या देवगावमध्ये झालेलं आहे. थंडीची चाहूल लागलेली आहे. सकाळी सकाळी थोडंसं धुकं पडतं आणि या थंडीच्या दिवसामध्ये शेतातील जे पीक पाणी आहे, शेतातील गवत आहे, त्या गवताच्या बिया, त्याचबरोबर हे जे पिकाचं धान्य आहे, बाजरी असेल, त्याचबरोबर पिवळी आहे किंवा इतर आणखीन काही धान्य असतील, त्या धान्यावरती गुजराण करणारे हे पक्षी थव्याच्या थव्याने आपल्या महाराष्ट्रामध्ये दाखल होत असतात. खूप दूरवरचा पल्ला गाठून किंवा दूरवरचा पल्ला कापत कापत हे पक्षी सध्या देवगावमध्ये बऱ्याच ठिकाणी शेतामध्ये, डोंगरामध्ये, गवतावरती, धान्याच्या पिकावरती थव्याच्या थव्याने फिरताना दिसून येतात. विशेष म्हणजे नर पक्षी आणि मादी पक्षी यांच्यामध्ये थोडीशी भिन्नता असते. नर पक्ष्याच्या चोचीच्या वरचं जे डोकं आहे ते डोक्याचा भाग जरा काळसर असतो किंवा गडद तांबूस असतो आणि मानेवरती लालसर किंवा सोनेरी छटा असतात, तर मादी या चिमण्यासारख्या दिसतात. सर्व पक्षी थव्याने एकत्रित धान्य पिकावरती किंवा किंवा गवता गवताच्या बियावरती एकत्र आल्यामुळे संध्याकाळच्या वेळेला आणि सकाळच्या वेळेला ते थव्यांचा जो इकडून तिकडे विहार असतो, म्हणजे शेकडो पक्षी थव्याने इकडून तिकडं उड्या मारत फिरतात ना, तो नजारा खूप छान असतो. ज्यावेळेस ते बाजरीच्या एखाद्या कणसावरती बसतात, ते वाऱ्याच्या वेगाने ते कणसाशी डोलतात, त्यावेळेस तर खूप त्यांची एक कॅमेरा टिपण्याची गंमत निराळी असते. असे वेगवेगळे पक्षी स्थलांतरित आता महाराष्ट्रामध्ये दाखल होत आहेत. हे ब्लॅक हेडेड बुंटिंग आल्यानंतर त्यांच्या जोडीला या शेतामध्ये फार वर्षापासून जे कोतवाल पक्षी आहेत किंवा खाटीक पक्षी आहे, गप्पीदास आहे, तो गप्पीदास सुद्धा आपल्याकडे मायग्रेटरी बर्ड आहे, स्थलांतरित पक्षी आहे, हे सुद्धा त्यांच्यामध्ये मिसळून या सकाळच्या प्रहरामध्ये खाद्यान्नाचा आनंद घेत असतात. आणि याच काळ्या डोक्याच्या भारीट पक्ष्यांवरती काही शिकारी पक्षी अवलंबून असतात. मग ते शिकारी पक्षी अवतीभोवतीच्या झाडावरती बसलेले दिसून येतात अधूनमधून. म्हणजे एकावरती दुसरा, दुसऱ्यावरती तिसरा, असं हे परिसंस्थेमधलं चक्र आहे. ते चक्र सतत हे कार्यान्वित होत असतं. सकाळी सकाळी हा नजारा खूप छान वाटला मला. सहा सात दिवसानंतर आजारपणातून बाहेर पडल्यानंतर पहिल्यांदाच एवढं छान मला फुटेज मिळालं, खूप छान वाटलं आणि तुमच्यापर्यंत हे फुटेज पोहोचण्यात मला जास्तीत जास्त आनंद वाटला. बघूया आणखीन एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी नवीन काहीतरी घेऊन येईल. तुर्तास मी आनंद घेतो आसपासच्या परिसरांचा, या पक्ष्यांचा, आणि आणखीन काही मला दिसतंय का किंवा भेटतंय का कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी ते बघतो. Bye bye.